अजून तुम्हाला अनुभव नसेल, भाषण करायचं म्हटलं की आम्हाला उठूनच भाषण करावं लागतं. <laughs> राजकारणी माणसाचा तो एक स्वभाव झाला असं म्हणायला हरकत नाही. मी सर्वांचं अभिनंदन करतो, सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. राजकारणामध्ये काम करत असताना जर थोडीशी माहिती, पार्श्वभूमी आणि खूप चांगल्या पद्धतीचं त्या सगळ्या गोष्टींमधली जर एक अतिशय चांगल्या पद्धतीची तळमळ असेल तर आपल्या सर्वांनासुद्धा या देशाच्या राजकारणामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं काम करता येतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीनं राजाचा जन्म हा राजघराण्यात किंवा राजवाड्यात नाही तर सर्वसामान्याच्या झोपडीत होऊ शकतो अशा पद्धतीचं जे काय संविधान आपल्याला दिलं आणि त्या संविधानानंतर अनेक या महाराष्ट्रात आणि देशात अत्यंत चांगल्या पद्धतीचे राज्यकर्ते झाले की ज्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं राजकारण, समाजकारण, अर्थकारण यांनी देशाला दिशा देण्यामध्ये महत्त्वपूर्ण काम केलं. अशा सगळ्या घटनाक्रमांमध्ये यिनच्या माध्यमातून सकाळ ज्या पद्धतीचं काम करते त्याबद्दल पहिल्यांदा सकाळचं अभिनंदन करायला पाहिजे. कारण असा कुठलाच प्लॅटफॉर्म नाही की ज्या प्लॅटफॉर्ममधनं आपण सगळेजण अशा पद्धतीनं खूप चांगले प्रशिक्षित एक्सपोजर व्हिजिट घेऊन वेगवेगळ्या मान्यवरांशी भेटण्याची संधी घेऊन आपण सगळेजण काम करू. आम्ही ज्यावेळेला आमच्या कामकाजामध्ये असतो त्यावेळेला या सगळ्या गोष्टींची उणीव निश्चितपणानं आम्हा सर्वांना वाटत असते आणि म्हणूनच मी पहिल्यांदा सकाळचं खूप अभिनंदन करेन, त्यांचा आभार मानेन, कारण अशा पद्धतीची कन्सेप्ट कंटिन्युअस आपण राबवतात. बऱ्याच वेळा असं होत असते की आम्ही सगळेजणसुद्धा किंवा विशेषतः सगळेच लोक जे जे संयोजक असतात एक दोन वर्ष राबवलं की मग नंतर मात्र त्याच्यावरती कंटिन्युएशन होत नसतं. परंतु यिनचं काम सकाळच्या एका विशिष्ट पद्धतीनं स अतिशय चांगल्या पद्धतीचं संयोजन करून चाललेलं असल्यामुळं निश्चितपणानं नवीन पिढीतल्या राजकारणामध्ये येऊ इच्छिणाऱ्या मुलांच्यासाठी, तरुणांच्यासाठी खूप चांगल्या पद्धतीचं एक प्लॅटफॉर्म म्हणून आपण सगळेजण यिनकडे बघतोय. या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीचं अनेक नवनवीन चांगली मुलं तयार होत आहेत, नवीन पिढीतले राज्यकर्ते तयार होत आहेत असं मला वाटतंय. दोन चार वर्षांपूर्वी शिवाजी विद्यापीठामध्ये अशाच पद्धतीनं आपल्या सर्वांच्याबरोबर संवाद साधण्याची संधी मिळाली होती आणि मी त्या संवादाच्या वेळा मला असं वाटलं की मी विधानसभेमध्ये दहा वर्ष काम करतोय, पण माझ्याहीपेक्षा प्रभावीपणानं किंवा आम्हा सर्वांच्यापेक्षाही प्रभावीपणानं खूप चांगलं मांडणारे आणि तळमळीनं मांडणारी मुलं त्या दिवशी मला नवीन राज्यकर्ते त्यामध्ये दिसले. मला असं वाटतं हेच या कार्यक्रमाचं खरं यश आहे. अशा पद्धतीनं आपण सर्वांनीसुद्धा या मिळालेल्या संधीचा उपयोग करून देशसेवेसाठी, राजकारण समाजकारणामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं समाजाला पुढं घेऊन जाण्यासाठी आपण सर्वांनी झोकून देऊन काम करावं अशा पद्धतीच्या शुभेच्छा देतो. आपण सर्वांच्याकडून सुद्धा काही ऐकायला मिळालं तर बरं वाटेल, कारण मागच्या वेळा समोर बसलेले लोकच माझ्यापेक्षा खूप चांगल्या पद्धतीने बोलत होते आणि मला असं वाटतं तुमच्याकडून सुद्धा मला त्याच अपेक्षा आहेत आणि तुम्ही तसेच असणार, त्याशिवाय इथंपर्यंत आपण येणार नाही. त्यामुळे आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
अ, प्रश्न इकडनं हं, एक एक जण माईक.
नमस्कार सर. अ, आज अ, तुम्हाला प्रश्न असा विचारायचा आहे की आपण राज्याचे आरोग्यमंत्री आहात, पण आजही ग्रामीण भागाकडे बघता आजही ग्रामीण भागात आरोग्याच्या ज्या काही सुविधा आहेत, मी एका ग्रामीण भागातून येतो, वसमत विधानसभा मतदारसंघातून मी येतो, पण आजही ग्रामीण भागाकडे बघता ग्रामीण भागात ज्या काही आरोग्याच्या सोयी आहेत त्या सोयी अजून तिथं डेव्हलप नाहीत. आजही एखादा पेशंट रात्री अपरात्री पेशंटला समजा एखादी गरोदर महिला असेल तर त्या महिलेला शहराकडे जायचं असेल किंवा त्या महिलेला काही तिथं उपयुक्त अशा बाबी पाहिजे असतील तर त्या भेटत नाहीत. त्याच्यामुळं त्या महिलेच्याही दि- जीवाला धोका असू शकतो आणि तिच्या जे बाळ आहे त्या बाळाला देखील धोका होऊ शकतो. हे माझ्याच मतदारसंघात नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात जवळपास जे काही खेडेपाडे आहेत, ग्रामीण वस्त्या आहेत, त्या ठिकाणी बराचसा हा प्रश्न अनुभवतो. त्याबद्दल आपल्याला महाराष्ट्र शासनाच्या तर्फे काही करता येईल का? नक्कीच त्याच्याबद्दल थोडं.
प्रश्न आपण चांगला विचारला आहे, परंतु मला आपल्याला सगळ्यांना सांगायला खूप अभिमान वाटतो आहे की एकूणच महाराष्ट्र सरकारच्या आरोग्य विभागाच्या वतीनं ज्या पद्धतीनं काम केलं जातं आहे ते जर आपण बघितलं तर अतिशय चांगल्या पद्धतीनं सर्वच ठिकाणी आरोग्य विभागाची टीम काम करते. वाड्या वस्त्यावरती सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करते. अपवादात्मक स्थितीमध्ये मात्र निश्चितपणानं आपण जे म्हणताय ते बरोबर आहे. काही ठिकाणी रस्त्यांचा प्रश्न आहे, काही ठिकाणी अन्य अडचणी आहेत, परंतु आजसुद्धा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आरोग्य विभागाच्या वन झिरो टूपासून अगदी वन झिरो एटची सुद्धा सुविधा खूप चांगल्या पद्धतीने चालली की ज्याच्या माध्यमातून आपण सर्वच पेशंट्सना अधिकाधिक कमी म्हणजे अधिकाधिक त्यांना सुविधा देण्यासाठी खूप चांगले प्रयत्न करतो आहे. कमी वेळामध्ये मोठ्या हॉस्पिटल्सपर्यंत पेशंटना नेण्यासाठी व्यवस्था करतो आहे. ग्रामीण भागामधल्या तीन स्तरावरती आरोग्य विभागाची यंत्रणा आहे. पहिली यंत्रणा अशी आहे की पी एस सी जे आपले आहेत, पी एस सी आणि उपकेंद्र इथं फक्त पेशंट्सना योग्य त्या पद्धतीनं तात्काळ उपाययोजना करण्यासाठी डिलिव्हरी पेशंटच्या ज्या काय आपल्या आमच्या पेशंटच्या डिलिव्हरी व्हायला पाहिजेत विशेषतः आमच्या महिलांच्या, त्याच्यासाठी सुद्धा तिथं तिथं उपाययोजना केले जातात. आणि जर आवश्यकता पडली तर आपल्याला पेशंटला आर एचला रेफर करावं लागतं किंवा त्याच्यापेक्षा पुढं जावं लागलं तर रेफर करावं लागतं. पण या सगळ्यांसाठीच्या सुविधा निश्चितपणानं आहेत. अपवादात्मक ठिकाणी काही ठिकाणी खूपच इंटेरियर असेल, विशेषतः त्याच्यामध्ये अजून एक सुधारणा मी तुम्हाला सांगतो की डॉक्टर्सची जी काही संख्या आहे ती डॉक्टर्सची संख्या आणि त्यानंतर होत असणारा एकूण ग्रामीण भागाकडे त्यांचा जाण्याचा ओढा याचा अंतर आहे. आणि म्हणून आम्ही त्याच्यामध्ये सुद्धा खूप चांगले निर्णय घेतो आहे की आम्ही सगळे ह्या लोकांसाठी इन्सेंटिव्ह जाहीर करतो आहे आता की ज्याच्या माध्यमातून त्यांनी ग्रामीण भागात काम करावं. विशेषतः ज्या वेळेला मेडिकलची पदवी हे लोक घेतात त्यावेळेला एक वर्ष त्यांनी कंपल्सरी ग्रामीण भागात काम करावं असं अपेक्षित असतं.
परंतु तो सुद्धा नियम पाळण्यामध्ये थोडीशी टाळाटाळ डॉक्टर्स मंडळीकडून होत असते. याबद्दलसुद्धा शासन स्तरावरती आम्ही पन्नास लाख रुपयाचा दंड त्यांना करत असतो. आता त्याच्याबद्दलची बैठकसुद्धा पुढच्या आठवड्यात होईल. आणि जिथं जिथं असे खूपच अगदी दुर्लक्षित किंवा दुर्लक्षित म्हणता येणार नाही, परंतु ज्या ठिकाणी आपल्या सर्वांना जायला अडचणी होत आहेत अशा ठिकाणीसुद्धा डॉक्टर्स गेले पाहिजेत यासाठीची व्यवस्था आपण करतोय. ठीक आहे, एकूण सगळ्या कामकाजामध्ये काही त्रुटी आहेत, पण त्या त्रुटीसुद्धा दुरुस्त करण्यामध्ये आरोग्य विभागाची यंत्रणा अतिशय चांगल्या पद्धतीने काम करते.
नमस्कार सर.
नमस्कार सर, माझं नाव
सर मी नांदेड जिल्ह्यातला विद्यार्थी आहे सर. एक ग्रामीण भागातला विद्यार्थी आहे. पण सर नांदेडमध्ये जर आपण पाहिलं तर सर प्रायव्हेट दवाखाने जे आहेत सर ते जास्तच लूटमार चालू आहे सर. कारण जे फॅसिलिटी ते प्रोव्हाइड करतात त्याचा चार्ज थोडा जास्तच घेतात आणि ते ते जे फॅसिलिटी पुरवतात ती फॅसिलिटी आपण आपल्या गव्हर्नमेंट दवाखान्यात का पुरवू शकत नाही? आपण जर गव्हर्नमेंट दवाखान्यामध्ये जर पाहिलं सर तर मग एकतर वेळेला काम होत नाही आणि काम झालं तरी जे फॅसिलिटी आपल्याला प्रायव्हेट दवाखान्यात भेटतात तशा म्हणजे थोड्या प्रमाणात जरी फॅसिलिटी आपल्याला सरकारी दवाखान्यात पुरवल्या आल्या तर नक्कीच तिथल्या लोकांना फायदा होईल. कारण आपण जर पाहिलं सरकारी दवाखान्यात तर सर जास्तीत जास्त लोक तर सरकारी दवाखान्यामध्ये जातच नाहीत. का तर तिथली जी व्यवस्था आहे सर ती अजिबात कार्य करत नाही आणि कार्य जरी केलं तरी जे फॅसिलिटी आपल्याला मशिनी वगैरे सी टी स्कॅन जे जे काही मशीन्स आहेत ते जेवढे आपल्याला प्रायव्हेट दवाखान्यामध्ये पाहायला मिळतात तेवढे सरकारी दवाखान्यात पाहायला मिळत नाही. आणि नांदेडसारखा भाग जर समजला आपण तर जास्तच लोकसंख्या असणारा भाग आहे आणि त्या तिथे तर जास्त फॅसिलिटी पुरवणं हे माझ्या मते आरोग्यमंत्र्यांनी थोडा विचार केला पाहिजे. याबद्दल आपण काही काही सांगू शकता का सर? म्हणजे नांदेड जिल्ह्यामध्ये आपण जर पाहिलं सर तर फॅसिलिटी कोणत्याच प्रकारची नाही सर.
आरोग्य विभागाच्या यंत्रणेच्या वतीनं दोन गोष्टींमध्ये आता आम्ही काम करायला सुरू केलेलं आहे. खरं तर पहिला मुद्दा तुमचा अगदी बरोबर आहे की आता अलीकडच्या काळामध्ये जर आपण बघितलं तर खाजगी आपले जे काय खाजगी दवाखाने आहेत, विशेषतः मोठमोठी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल्ससुद्धा आहेत की जिथं फाईव्ह स्टारसारखे दर आकारले जातात. आपण बॉम्बे नर्सिंग ॲक्ट जो आमचा कायदा आहे की ज्या बॉम्बे नर्सिंग ॲक्टमध्ये किती दर आकारावे त्याच्याबद्दलचे नियम आहेत, ते दर त्यांनी बोर्डावरती लावावं असं अपेक्षित आहे. पेशंटला डिस्चार्ज करताना सुद्धा त्यांनी बिलासाठी अशा पद्धतीनं थांबवून ठेवू नये अशी अपेक्षा आहे. दुर्दैवानं पेशंटची मृत्यू झाला तर बिल मागायचंच नाही अशी प्रोव्हिजन आहे, पण आजपर्यंत या कायद्याचा अंमल झाला नव्हता. आपल्याला सांगायला मला खूप अभिमान वाटतो की मंत्री झाल्यानंतरचं पहिलं काम मी ते केलं आहे आणि अख्ख्या महाराष्ट्रातले अख्ख्या महाराष्ट्रातल्या सगळ्या हॉस्पिटल्सची त्याबद्दल बॉम्बे नर्सिंग ॲक्टचे सगळ्या रूल्सचं पालन ते करतात की नाही याच्याबद्दलची माहिती आम्ही घेतो आहे. आणि पुढच्या टप्प्यामध्ये सगळ्या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने चुकीचं एखादं किंवा जर एखाद्या पेशंटची आर्थिक लूट करण्याचं काम कोण करत असतील तर त्याच्यावरती कडक कारवाई करण्याबद्दलचे निर्णय राज्य शासन घेत आहे. हा मुद्दा क्रमांक एक. आता मुद्दा क्रमांक दोन आपण जो सांगितला की त्याच सुविधा आमच्याकडे का उपलब्ध होत नाहीत.
हे अगदी वास्तव आहे. दुर्दैवानं असं होतं की आपण सगळेजण बघत असतोय की शासकीय यंत्रणेकडे किंवा शासकीय यंत्रणेतल्या माणसांचा सुद्धा ज्या पद्धतीनं सकारात्मक काम करण्याचा उद्देश असायला पाहिजे तो असत नाही. खरं तर त्या खाजगी रुग्णालयांपेक्षा आमची पी एस सी, आमचा आर एच अधिक सक्षम पाहिजे. तिथं खूप पॉझिटिव्ह पॉझिटिव्हनेस पाहिजे, क्लीननेस पाहिजे. आम्ही सगळेजण त्यासाठी एक चांगल्या पद्धतीची एस ओ पी करतोय. पुढच्या आठवड्यापासून महाराष्ट्राचा आरोग्यमंत्री, महाराष्ट्राचा आरोग्य सचिव आणि महाराष्ट्राचा आयुक्त हा दर महिन्याला दोन हॉस्पिटल्सना भेट देईल. ती एवढ्यासाठीच देईल, इथं बसून इथं बसून कारभार हाकण्यापेक्षा सुद्धा तिथं वस्तुस्थिती काय, प्रत्यक्षामध्ये जे आम्ही पैसे तिथं देतोय, त्या सेवा आम्ही देतोय, त्या लोकांपर्यंत मिळतात की नाही हे आम्ही तिथं जाऊन बघितलं पाहिजे. आणि आम्ही ज्यावेळी तिथं जाऊन बघू त्यावेळेला निश्चितपणानं जो फरक पडणार आहे त्याचा भविष्यकाळामध्ये आपल्या आरोग्य यंत्रणेला खूप फायदा होईल.